मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला आजच्या दिवसाची सुरुवात करूया. आता वाजलेले आहेत सकाळचे नऊ वाजून गेलेले आहेत. कामं वगैरे करत होती मी आधी, पण चला आधी काल छान असं आपलं मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे, त्याचा पहिला गुरुवारही झाला. तर अगदी मस्त असं छान गुरुवार पार पडलेला आहे. मस्त अशी पूजा झाली होती काल, पण थोडीशी धावपळ होते, कारण जसं आपल्या घरातल्यांचं बाकीच्यांचं सुद्धा ॲडजस्ट करावं लागतं, त्यानुसार असतं सगळे माझे कामं. तर चला बघून घेऊया आज कसं काय करायचं आहे आणि जी पूजा काल केली होती ती कशी उचलायची, त्याच्यासाठी काय काय करायचं. तर चला बघूया. आता ते पूजा वगैरे काल मांडली होती, तुमची उचलली गेली असेल, पण चला मी आता उचलून घेते सगळं. हे बघा कालची पूजा इथे अजून आहेच, झाडझूड करायची आहे. देवपूजा वगैरे तर आजची करून घेतलेली आहे, फक्त पूजेचं सगळं उचलायचं राहिले. चला तर मग तर चला पूजा वगैरे उचलून घेऊया. त्याच्यानंतर सगळं पूजा कशी उचलायची मार्गशीर्ष महिन्याची, दुसऱ्या दिवशी सगळं आपण फ्रूट जे प्रसाद ठेवलेला असतो तो सगळा उचलून घ्यायचा. मग त्याच्यानंतर तो प्रसाद आपण फ्रूट वगैरे ठेवलेला आपण स्वतः खाऊ शकतो. नैवेद्याचं ताटही आपण ठेवल्यावर अर्धा एक तास तिथे राहू द्यायचा, नंतर आपणच खायचा असतो तो. घरात सगळ्यांना आपल्या घरातलेच फक्त प्रसाद म्हणून ते खाऊ शकता. तर त्याच्यानंतर मूर्ती वगैरे उचलून घेतली आणि कलशावरचं जे नारळ आहे ना ते सुद्धा उचलून घ्यायचं आणि ते आणि आपले खालचे जे तांदूळ असतात ना ते सगळं एका याच्या पोटलीमध्ये तांदूळ बांधायचे, नारळ वेगळं ठेवायचं. आता कलश उचलून घेतलेला आहे. त्याच्यानंतर स असं सगळं बाकीचं उचलल्यावर तेथे हळदी कुंकू लावायचा आणि त्याची पूजा करायची. तिथे लक्ष्मी मातेला आगमन करायचं की म्हणजे पुनश्च आगमनासाठी प्रार्थना करायची, आपल्या साध्या भाषेमध्ये आपण बोलायचं आणि हळदी कुंकू व्हायचा, नमस्कार करून घ्यायचा. साधं सोपं मी तुम्हाला सांगत आहे की कशी पूजा आपण उचलायची. तुम्ही तर असंच करत असाल, सगळेजण सारखंच करतात, पण मी माझ्या पद्धतीने कशी करते हे तुम्हाला मी दाखवत आहे. तर त्याच्यानंतर कलशातले जे पानं होते ते सगळीकडे पाच ठिकाणी पाच डहाळे ठेवायचे घरामध्ये. आणि कलशातलं जे पाणी असतं ना ते पाणी आपण झाडांना टाकायचं किंवा मग तुळशीला टाकलं तरीही चालतं. पाच ठिकाणी पाच ठेवले म्हणजे आपण जे मंत्र वगैरे बोललेलं असतं घरात आपल्या पॉझिटिव्हिटी राहते आणि ते थोडा वेळ राहू द्यायचे, त्याच्यानंतर ते उचलून घ्यायचे असतात. हे बघा आपण आता कलशातलं पाणी जे टाकलं ना तुळशीमध्ये, त्याच्यामधली जी सुपारी आणि पैसे असतात ना ते कोरडे पुसून घ्यायचे. आणि हे जे सगळं आपण इथे मूर्त्या वगैरे ठेवलेल्या होत्या ह्या सगळ्या उचलून घ्यायच्या. आत्तापुरता मी देवाऱ्यात ठेवते, नंतर यांची छान अशी आंघोळ वगैरे घालून अभिषेक करून मी परत याला ह्या चांदीच्या मूर्ती आहेत विष्णू भगवान आणि लक्ष्मी मातेची, तर हे आम्ही तिजोरीमध्ये ठेवत असते. तर ह्या इथे ठेवून देते देवाऱ्यामध्ये.
त्याच्यानंतर हे जे आहे सगळे तांदूळ आपल्याला इथेच जमा करून ठेवायचे आहेत. हे आपल्याला दर गुरुवारी पूजेमध्ये परत हेच यूज करायचं राहतं, मांडायचं असतं ते. तर हे स्वच्छ पुसून घ्यायचं आणि ह्याच कपड्यामध्ये मी आता, नाही तर मग तुम्ही कॅरी बॅगमध्ये हे सगळं घेऊन बांधून ठेवायचं. हे बघा सगळं उचलून पण घेते मी इथून. हे जे ठेवलं होतं मांडणी, सगळी मांडणी उचलून घेते. आणि ह्या ज्या इथे ठेवलं होतं हे बघा, हे आपण विडा ठेवतो देवीला, त्याच्यामध्ये हळद आणि बदाम आणि सुपारी आणि काही मीने इथे हे कमलगट्टे ठेवले होते. तर हे आता मी साईडला ठेवते. आणि हा जो पूजेचा एक रुपया ठेवलेला असतो आपण तो सुद्धा हे सगळं असं साईडला. आणि याच्यातले मी फुलं हे पानं सगळं उचलून घेते आणि हे जे तांदूळ आहेत हे जमा करून ह्याच कपड्यामध्ये मी आता बांधून ठेवते. नारळ जे असतं ना ते फक्त वेगळं ठेवायचं, कारण ओलं असतं ते, मग त्याला आहे ना बुरा लागतो आणि तांदूळ पण आपले खराब होतात. तर त्याच्यासाठी याला मी आता वरच असं उघड्यामध्ये म्हणजे साईडला ठेवून देणार आहे. हेच आपल्याला पूर्ण पाच गुरुवार येणार आहेत, तर ते आपल्याला हेच नारळ यूज करायचं आहे. तर आता हे सगळं मी इथून उचलून घेते. हे बघा, आत्ता मी इथे कपड्यात बांधून ठेवते, नंतर एका कॅरी बॅगमध्ये ठेवते, कारण आता बाकी दुसरी कामं राहिलेली आहेत माझी. तर आता हे असं बांधून ठेवून देते आणि नारळ असं सुट्टच ठेवते, म्हणजे त्याला हवा वगैरे लागेल आणि खराब होणार नाही. तर आता हे सगळं उचलून साफसफाई करून घेते. हे पाणीसुद्धा आपल्याला तुळशीत टाकायचं किंवा मग झाडांमध्ये टाकायचं. आणि निर्माल्य जे आहे ते सगळे फुलं वगैरे एका पिशवीत जमा करा. तुमच्याकडे टाकायला जागा असेल तर टाकू शकता, नाही तर तुमचं गार्डन असेल तर गार्डनमध्ये तुम्ही टाकू शकता. आता ही रांगोळीसुद्धा एका याच्यात भरून घेईल. आणि जे नैवेद्य असतं ते तर आपण दाखवून मग खाल्लेलंच असतं. त्याच्यानंतर जे फ्रूट ठेवलेले असतं ना ते आपण घरातच खाऊन घ्यायचे आहेत.
तर हे बघा सगळं उचलून घेतलेलं आहे मी इथून सगळं. तर आता आवरून घेते आणि हे जे मी तुम्हाला सांगितलं तेच सगळं करायचं असतं, म्हणजे नारळ आपलं चांगलं राहील. एक वेळा मी असंच पिशवीत सगळं सोबत ठेवलेलं तर सगळे तांदूळसुद्धा खराब झाले, पण खराब झाले तरी काही नाही, तुम्ही दुसरे घेऊ शकता. तर चला तेच तांदूळ आपल्याला ठेवायचे, सगळं तेच ठेवायचं आहे पूर्ण पाचव्या गुरुवारपर्यंत. तर ह्यावेळेस साधेच मी हे केलं होतं. आता बघा नेक्स्ट टाईम माझ्याकडे छान असा देवीचा मुखवटासुद्धा आहे, तो मी लावेल, पण आता थोडीशी घाई होते. अशी ही साधी सिंपल आपण घरातली पूजा करू शकतो. तर चला बघूया पुढचं काय काय होतं, तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर हे बघा बाकी सगळे कामं करून झालेले आहेत. आता स्वयंपाकाची तयारी करते आहे. आता वाजलेले आहेत सकाळचे साडे अकरा ते पाऊण बारा वाजत आलेले आहेत. तर हे बघा आज मस्त नवीनच मार्केटला गेली होती मी भाजी घ्यायला. तर हे बघा ह्या शेंगा भेटल्या नवीन, तर यांची भाजी बनवणार आहे मी. हे बघा याला चौधार शेंगा किंवा मग तलवार सेन असंही म्हणतात, या शेंगांचं नाव आहे. तेही मी आता सर्च केलं, कारण आदिवासी बाया जे भाजी विकायला इथे बसताना तर त्यांच्याजवळ भेटली नवीनच, पहिल्यांदा फर्स्ट टाईम मी ही बघितलेली आहे. तर आता मी गुगलवर सगळं सर्च केलं, त्याच्याबद्दल माहिती घेतली आणि याच्याबद्दल रेसिपीचे खूप सारे व्हिडिओसुद्धा आहेत यूट्यूबवर. तर चला आज मी सुद्धा तुम्हाला याची रेसिपी दाखवणार आहे. मस्त या शेंगांची भाजी करणार आहे मी आज. हे बघा आधी याला स्वच्छ धुवून घ्यायचे असतात आणि नंतर मग त्याला कट करायचे असतात. वालाच्या शेंगांसारखेच असतात. हे बघा याचे बेनिफिट खूप आहे. वेट लॉस वगैरे करायचं असेल तरीही याची भाजी खाल्ली तर खूप फायदेशीर आहे. बोन्स मजबूत होता आणि म्हणजे बोन्स वगैरे मजबूत होता आपल्या शरीर बनवायचे आहे. आधी याला मी आता मस्त छान असे वॉश करून घेते. आता ह्या शेंगा स्वच्छ अशा पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या आहे. तलवार सेन म्हणता किंवा चौधरा सेंग असं काहीतरी नाव आहे त्याचं. नवीनच फर्स्ट टाईम मी मार्केटमध्ये बघितली होती, तर म्हटलं चला घेऊया. इथले जे लोकलवाले आदिवासी लोकं असतात ना, त्यांच्याजवळ खूप नवीन नवीन ते जंगलातल्या रानभाज्या ह्या आणत असतात. तर आम्ही नेहमी वेगवेगळ्या भाज्या खाण्याचा प्रयत्न असतो, पण कारण अगदी खूप आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं ते. तर वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तुम्हालासुद्धा भेटल्या ना तर नक्की तुम्हीसुद्धा बनवा. काही नाही, भाज्या बनवण्याची पद्धत तर अगदी सिंपलच असते. सगळ्या भाज्या सारख्याच बनवल्या जातात. जसं आपण आपल्या दुसऱ्या डेलीच्या भाज्या बनवतो ना, ज्या प्र प्रकारे आपल्याला ज्या माहिती आहेत त्याप्रमाणे बनवायच्या. हे बघा ह्या सोलायच्या अशा प्रकारे आहेत. पुढचं मागचं टोक काढायचं, त्याची सर काढून घ्यायची आहे असं केल्यावर, आणि मग नंतर त्याला कट करायची आहे. अगदी कवळ्या शेंगा होत्या या.
कवळ्या कवळ्याच घ्या, एकदम मोठ्या अशा हाताला जर तुम्हाला मध्ये काही क दाणे असतात, बाकी नसतात दाणे, ज्या मोठ्या असतील ना तर त्यांचे दाणे हाताला आपल्याला लागतात. तर अशा प्रकारे बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत त्यांना. आधी त्याच्या सरी काढून घ्या, जशा आपण वालाच्या शेंगांच्या काढतो ना त्या प्रकारे काढून घ्यायच्या त्याच्या सरी. त्याच्यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढईमध्ये पाच सहा चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी पाच ते सहा कांदे असे मीडियम साईजचे कट करून घेतलेले आहेत बारीक आणि त्यांना तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. भाजी कशी बनवायची हे तुम्हाला दाखवते. अगदी सिंपल भाजी आहे आणि इतकी टेस्टी लागते अशी बनवल्यानंतर. त्याच्यामध्ये ह्या शेंगा टाकून द्यायच्या, ह्यासुद्धा परतून घ्यायच्या म्हणजे त्या शिजतील कांद्यासोबत. कांदा आधी छान असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. थोडं जिरं टाकायचं, कांदा टाकायचा. कांदा गुलाबी रंगावर झाल्यानंतर ज्या कट केलेल्या शेंगा होत्या आपल्या तलवार शेंगच्या त्या टाकून घ्यायच्या. त्याच्यानंतर इथे मीठ टाकून घेतलेलं आहे थोडंसं चवीनुसार. आताच मीठ टाकायचं म्हणजे आपली भाजी लवकर शिजते. मीठ टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, चांगलं मिक्स के दिल्यानंतर झाकून द्यायचं आहे थोडंसं आणि वर मी थोडंसं इथे पाणी टाकून देणार आहे, कारण शेंगा तर कवळ्याच आहे, लगेच शिजली होती भाजी, पण तरीसुद्धा खाली लागणार नाही ते आणि मीडियम फ्लेमवर छान अशा होऊ द्यायच्या. हे बघा, मस्त अशा पाच मिनटापर्यंत मी शिजवून घेतल्या आहेत. त्याच्यानंतर अद्रक लसूण आणि थोडीशी हिरवी मिरची याची पेस्ट मी इथे टाकून घेतलेली आहे, मिक्स करायची. आणि दोन टोमॅटो इथे छान बारीक कट करून घेतलेले आहेत, ते सुद्धा मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला इथे. अगदी चविष्ट अशी भाजी लागते ही, खूप मस्त. आणि फर्स्ट टाईम खाल्ली पण आवडली आहे, अगदी मस्त झाली होती. तर आता सगळं हे टाकल्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यावर चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. टोमॅटो टाकल्यावर सगळं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर डेली रुटीनचे मसाले टाकून घ्यायचे आहेत. धना पावडर टाकायची दोन चमचे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि एक ते दीड चमचा इथे मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्ही किती खाता तिखट कमी जास्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आपण मीठ तर चवीनुसार आधीच टाकलेलं होतं, कारण मीठ आधीच टाकत जा शिजवण्यासाठी आणि हे जे असे मसाले टाकायचे असतात ना भाजीत हे नंतर टाकायचे. तर मिक्स करून घ्यायचं चांगलं. त्याच्यानंतर कोथिंबीर बारीक कोथिंबीर बारीक करून चिरून टाकून द्यायची आहे आणि पर मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनटं परतून गेल्यानंतर त्याच्यानंतर तुम्ही बघू शकताय अगदी मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. मस्त अशी कोरडी भाजी बनवायची, खूप टेस्टी लागते. तुम्ही हिला भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता. त्याच्यानंतर मग मार्केटमध्ये ही भाजी घ्यायला गेली होती मी. आज भाजीला काय बनवायचं, मग सकाळी सकाळी छान भाजीवाले बसलेले असतात, तर मग ती भाजी वगैरे घेऊन आली. त्याच्यानंतर आता गॅस चालू केला, मग आता छान असा मसाला भरून मिरची बनवून घ्यायची होती. ज्या भावनगरी मिरच्या असतात ना त्या खूप टेस्टी लागतात, तर त्या मिरच्या मी इथे बनवून घेत आहे. त्याच्यानंतर सतीशन त्यांना थोडंसं कामाला लावलं आहे. करतात ते थोडंफार मला हेल्प करू लागतात. कधी उशीर झाला आपल्याला, काही खूप बाहेर गेलो असलो, मग आल्यावर थोडं करायचं असलं तर मग कधी जर राहिलं तर मग ते थोडीफार तशी मला छोटी मोठी हेल्प करू लागतात. ते इथे बटाटे वगैरे सोलायला त्यांना दिलेले आहेत. मग आमच्या गप्पाही चालू आहेत. तर अशा प्रकारे स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. आता जेवणाची तयारी करतो. आणि ही बघू शकताय तुम्ही इतकी सुंदर अशी तलवार सेनची भाजी खूप टेस्टी झालेली आहे. ह्या भाजीला तुमच्या भागामध्ये काय म्हणतात, याचं नाव काय आहे, तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवतात हे मला नक्की सांगा तुम्ही कमेंट करून. अगदी टेस्टी झाली होती, मी खरंच सांगते तुम्हाला. बाजरीच्या भाकरीसोबत आणि चपातीसोबत खूप मस्त लागते. तुम्हाला जर हा व्हिडिओ, हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्कीच.